नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण रव्याचा उपमा करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी जाडा रवा एक वाटी घेतलेला आहे आणि इथे बारीक रवा घ्यायचा नाही, कारण उपम्यासाठी जाडा रवा घेतला जातो. आता हा रवा मध्यम आचेवरती लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि बाजूला आपल्याला इथे पाणी देखील गरम करायला ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला गरम पाणी लागणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आधीच गरम पाणी करायला ठेवा. रवा भाजताना तुम्हाला सतत चमच्याने असा एकसारखा फिरवत राहायचा आहे, जराही इकडे तिकडे कुठे जायचं नाही, नाहीतर रवा करपू शकतो. तर रवा आपला भाजला गेला आहे, आता काढून घेऊया. तर रवा काढल्यानंतर कढई मी इथे स्वच्छ पुसून घेतली. आता यामध्ये चार मोठे चमचे तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरे घालायचे, चिमूटभर हिंग घालायचे, एक मोठा चमचा उडदाची डाळ घालायची. डाळ थोडी लालसर झाली की यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची. त्यानंतर एक मध्यम कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि गॅसची आग मोठी करून कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा थोडा गुलाबी रंगाचा होत आला की गॅसची आग कमी करून यामध्ये चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायचे. मी थोडा मोठ्याच असे चिरून घातलेले आहेत आणि इथे मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. आता इथे मिरच्या थोड्या भाजत आल्या की यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे. तर एक लहान वाटी मी इथे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. हे शेंगदाणे मी आधीच भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे आता परतून घ्यायचे, गॅसची आग इथे आता मोठी करायची आहे. शेंगदाणे थोडे परतून झाले की गॅसची आग इथे लहान करायची आता आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि परतवून घ्यायचे. हळद थोडी परतवून झाली की यामध्ये मध्यम एक टोमॅटो चिरून घालायचा आहे. टोमॅटो आता परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो दोन मिनिटं परतून झाला का यामध्ये आता आपण भाजलेला रवा घालायचा आहे आणि रवा चांगला असा मिसळून घ्यायचा आहे. तर रवा इथे छान असा मिसळून झालेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया. तर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे एक मोठा ग्लास मी पाणी घातलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यामध्ये आणखीन एक मी मोठा ग्लास पाणी घालते. जर तुम्ही लहान ग्लास घेतला तर अडीच ग्लास तरी पाणी यामध्ये टाका. आता यामध्ये चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचाभर साखर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. तर इथे एक लहान वाटी मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली. कोथिंबीर आता यामध्ये मिक्स करूया. होतो हा उपमा अगदी झटपट होतो आणि लागतोही तेवढा चविष्ट, एकदा नक्की करून बघा. तर आता इथे सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. रवा छान फुलून आला की नंतर गॅस बंद करायचा आहे. तर तुम्हाला ही रेसिपी पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.